नमस्कार नमस्कार मला सांगा आपण आमदार झाला त्यानंतर अर्थसंकल्प आताच आहे आपण खूप सारे विकासाचे मुद्दे मांडले असते कोणत्या प्रकारचे मुद्दे आपण मांडलेले काय विकासाचा संकल्प आहे आपला मी आता जे आमच्या अधिवेशनात नागपूर झालं त्याच्यानंतर मुंबईचं अधिवेशन झालं त्या दोन्ही अधिवेशनामध्ये मी माझ्या मतदारसंघातील तर पहिला तर मी माझ्या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघातील जनतेचे जे शेतकरी लोकांचे जे छोटे छोटे म्हणजे प्रश्न असतात म्हणजे शेतकऱ्यांचे निकट इतके प्रश्न मांडलेले आहेत आणि आमच्या इथं ज्या ज्या गोष्टीचा अभाव आहे ते प्रश्न मांडलेले आहेत त्यांना इथं क्रीडा संकुल बऱ्याच वर्षापासून आहेत तो प्रश्न मांडलेला आहे पोलीस स्टेशनची इमारत ही खूप आतमध्ये आहे आणि पुराण म्हणजे असं समजा की है, है, ती खाली आहे जुनी आहे तर त्या कारण तिच्यासाठी पण जागा असं रोडवर आली पाहिजे यासाठी मी मुद्दा मांडलेला आहे तिला जागा मिळावी म्हणून कृषी विभागाकडे मागणी केलेली आहे ती आता पूर्तता म्हणजे कागदपत्री आणि एक आमचे त्याच्यासाठी आमची का हे करणं सुरू आहे आणि लवकरच आम्हाला असं वाटते की ती जागा उपलब्ध होईल क्रीडा संकुलाची जागा उपलब्ध होईल आपल्या पोलीस स्टेशनची जागा उपलब्ध होईल पोलीस स्टेशन असं आहे की ते जुन्या जागेवर असल्यामुळे तिकडे लोकांची वस्ती आता वाढलेली आहे तिथं मोठी गाडी जाणं तर दूर साधी आपली टू व्हीलर सुद्धा आतमध्ये जात त्यामुळे रोडवर तो आला पाहिजे तो एक तो मुद्दा मांडला आपल्या शेतकऱ्यांचे भरपूर मुद्दे आहेत आणि पानंद रस्त्याचा मुद्दा महत्वाचा आहे कारण जिकडे गेलो मी तिकडे त्या लोकांनी शेतकरी वर्गाने एखादं मंदिर नाही झालं किंवा एखादं समाज मंदिर नाही झालं किंवा एखादं आपलं काही बसण्यासाठी किंवा राहण्यासाठी आपलं एक आ, एक समाजाचं काहीतरी वास्तू असते की आम्हाला भाऊ समाज मंदिर द्या तर ते न झाले झालं तर चालेल पण भाऊ आम्हाला आनंद असते द्या कारण आता शेतकरी एवढे मोठे बी बियाणं ते शेतात टाकते ते उगवल्यानंतर ते आल्यानंतर ते आणायची त्यांना आणायसाठी त्यांना म्हणजे रोडच उपलब्ध नाही आहे असे काही मी मुद्दे मांडलेले आहेत किंवा जेणेकरून ते आपले मुद्दे तिथं म्हणजे आपल्याला पाना रस्ते झाले पाहिजे कुठं कुठं एक एक किलोमीटरही झाले तरी चालेल पण पाना रस्ते होणं महत्वाचे आहे कारण की मी आता मतदारसंघ फिरतो मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे म्हणजे आता मी एकदम स्वतःहून आमदार झालेला ना नाही आहे मी तळागाळातून आमदार झालेला आहे मला पक्षप्रमुखांनी माझ्यावर विश्वास ठेवला मला तिकीट दिली त्यामुळे मी आमदार झालो आहे त्या आमदारीच्या भरोशावर मी लोकांच्या मध्यस्थी म्हणजे लोकांच्या गावागावात जातो तर मला दिसते कारण की टोंगा टोंगा आता जे आता जे आता अवकाळी आलं त्या अवकाळी पावसामध्ये आज मी तहसीलदार मॅडम कृषी अधिकारी मंडल अधिकारी पटवारी सगळ्यांना घेऊन आमच्या मतदारसंघातल्या ग्रामीणमध्ये गेलो आमचं तुरखेडा आहे भंडारस आहे कारला आहे चौसाळा आहे या भागात मी पाणी गेली त्या पाहणीमध्ये लोकांच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्तानीये आता या अवकाळी पावसानं जर त्या त्यांच्या टोंगा टोंग्या वेळे पाय फसतात दर तर शिक्षन, आता पावसाळा आहे म्हणून माझ्या शासनाला खूप म्हणणं आहे की बाबा पांदन रस्त्याचा विषय शासनानं घेतला तर खूप होईल आणि शेतकऱ्यांचा तो प्रश्न सॉल्व्ह शिक्षण आणि आरोग्य विषयाच्या बाबतीत जर बोललो तर आपण तसं बघता ना शिक्षण आता शिक्षण आणि आरोग्य आरोग्याचा तर आता बघा आता दवाखान्याचा विषय जर तुम्ही करत असाल तर आता एक नवीन मोठी इमारत आता आमच्या अंजणगाव मध्ये वास्तू चालू ला ला था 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 जायद, जायद था। था, आहे पहिले आपलं रुग्णालय हे जामीन रुग्णालय हे आता उपजिल्हा रुग्णालय इथं झालेलं आहे आणि त्याचं बांधकाम सुरू आहे लवकरच ती सुरू होईल लोकांना त्याच्या सुविधा मिळणारच आहे आणि शैक्षणिक मुद्दा मांडला तर आता तिचं अंजणगाव आणि दर्यापुरी आता तत्पर आहे पहिला आम्हाला अमरावतीला वगैरे जायचं काम पडत होतं पण आता आहे भरपूर काही सुविधा आहेत प्रमुख प्रश्न येतो रोजगाराचा रोजगारसाठी रोजगार काय रिझन आपला आहे रोजगाराचा जे विजन माझं एक होतं किंवा इथं आमचा जो कितीतरी वर्षापासून साखर कारखाने बंद पडतो शेतगिरणी दर्याभू बंद पडलेले हे आता कसं आहे हे प्रारंभिक प्रश्न आहेत पण आता याच्यावर कसा आहे आता आम्ही सरकारी दरबारी तर आता निर्णय मांडत आहोत किंवा आम्हाला रोजगार मिळून द्यावा त्याच्यासाठी इथं मोठे मोठे कारखाने यावे पण आता बघू आपण विरोधी पक्षाचे आमदार आहात काय वाटतं आपल्याला आपली आपली जी बाजू आहे ते मांडताना आपल्याला ते काही त्रास जातो बा सभागृहामध्ये किंवा आपली जी आपली मागणी आहे ते पूर्ण केली के जाते जातसंता किंवा निधी वगैरे करण्यात काही अडथळे निर्माण करतात नाही नाही असं काही नाही पण कसं राहते आता सत्ताधारी भागावर बसलेले लोक हे जर आता इकडे आम्ही जे सत्तेत नसल्यामुळे या भागावर बसलेले लोक थोडंसं त्याच्यामध्ये तर थोडं फरक तर पडणारच आहे पण तरी आमची आमची मागणी मला एवढं म्हणायचं आहे की मी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाने माझ्यावर विश्वास केलेला आहे आणि त्यांना भरोसा आहे की या आमदाराला आपण निवडून केली के नाहीये मी माझे प्रश्न जे काही आहेत ते रेटून मांडण्याचे प्रयत्न करतो आणि त्यांना ते ऐकव आणि येणाऱ्या वेळी जे आपण मागणी जे केलेली आहे ते पूर्ण विकास दिसणार सुद्धा दिसणारच का नाही दिसणार आणि विकासात कामं मी सुरू पण केलेली आहे माझ्या इकडे जे मतदारसंघाचे कामं राहिले जे रोडचे काही कामं आहेत काही म्हणजे सभामंडपचे काही कामं होते जे आपण टाकलेले होते मागच्या ह्याच्यामधले ते कामही सुरू झालेले आहे आता आपला जो निधी येणार आहे त्या निधीच्या अवधीत आपण आता निधी अवलेबल कोणालाच नाही आहे असं काही नाही की बाबा सत्ताधारीला दिला आहे आणि मला दिला नाही असं माझं म्हणणं नाही आहे त्यांना मिळेल तर मला मिळेल तो हक्काचा निधी आहे माझा तो, तो मला मतदारसंघात वापरावाच लागेल तर त्या निधीमुळे त्या निधीचा मी चांगल्या प्रकारे उपयोग करणार आहे त्याच्यासाठी काही रोडचे आहे कारण दहा वर्षाचे आमच्या इकडे एकही रस्ता झाला नाही ग्रामीण मधले रस्ते झाले नाही आता मी कोकडा अंजनगाव तो कोकडा अंजनगाव फाटा म्हणजे तिथून कोकर्ड्याचा जो रस्ता टाकलेला आहे काही आता धनेगावचा एक रस्ता टाकलेला आहे असे काही काही रस्ते काम सुरू आहेत मागं पुढे होतील पाचच महिने झालेले आहेत अजून चार पाच वर्ष कालावधी आहे आणि अंजणगाव आणि दर्यापूर मतदारसंघातल्या जनतेवर जनतेला माझ्यावर विश्वास आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे ते मी तो साध्य करण्याचा प्रयत्न करीत त्यांच्या विश्वासाला तळत धन्यवाद ऑपरेशन सिंदूर झाला सगळीकडे शौर्य तिरंगा रे काढला जात आहे आपल्या इथे असं काही करण्यात आलं तर आपल्या किंवा काय सांगतात नाही मी असं बोलतो की तो मान आपल्या भारतीय जवानांचा आहे ऑपरेशन सिंदूर त्या लोकांनी केलेला आहे ना काही आपण पदाधिकारी म्हणून या आमदार म्हणून या खासदार म्हणून या मंत्री महोदय म्हणून आपण तिथे लढायला गेलो नाही आहे ते तिथले मुद्दे आहेत ते त्यांचे मुद्दे आहेत ते त्यांच्या लेव्हलवर त्यांचे निर्णय घेतात कारण की दुष्पनाच्या गोळी जे दुश्मनाची गोळी राहते ते त्यांच्याच हाताळावर येतात तर ते त्यांना जे श्रेय आहेत ते त्यांनाच दिलं गेलं पाहिजे आणि ऑपरेशन सिंधू त्यांनी सक्सेस केलं त्यामुळे आपल्या भारतीय म्हणून आणि एक या मतदारसंघाला आमदार म्हणून मला अभिमानच आहे केंद्र सरकारने जातीनिंग जनगणना करायचं म्हणजे प्रस्तावित केलेलं असे प्रस्ताव मांडलेला काय सांगा जर जाती जा जा जनगणना झाली तर याचा फायदा जनतेला होईल का किंवा नाही होणार नाही जनतेला होईल कारण की जनगणना होणं हे गरजेचं होतं हे बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित होता आणि तो आता सुप्रीम कोर्टानं मान्य केलेला आहे आणि तो आपल्याला आदेश दिलेला आहे ते जनगणना होणं जरुरी होती आणि जनगणना झाल्याने लोकांना आणि फायदाच होतो सुप्रीम कोर्टाने स्वराज्य संस्थेची निवडणूक जे आहे ते आदेश दिलेला आहे तर या निवडणुकीला मला असं म्हणायचं आहे की आता तीन ते साडेतीन चार वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यातील स्वराज्य संस्थेच्या कोणत्या निवडणुका झालेल्या नाही त्यामुळे जिथं तिथं प्रशासक बसलेले आहे आणि प्रशासक बसल्यामुळे सर्वसाधारण ज्या गोष्टी राहतात बारराज्या गोष्टी राहतात गावाच्या गोष्टी राहतात ग्रामपंचायतीच्या गोष्टी राहतात किंवा मोठ्या मोठ्या आता अमरावतीचं जर आमच्या जिल्ह्याचं उदाहरण महानगरपालिका आहे तिथल्या जर जर विचार केला तर महापौर असणं नगराध्यक्ष असणं नगरसेवक असणं गरजेचंच आहे कारण या छोट्या मोठ्या गोष्टी ते लोक तिथल्या याच्यावर सॉल्व्ह करू शकतात आणि महत्वाचं असं आज आमदार आहे तर आमदाराला लोक विचारतात पण छोट्या मोठ्या गोष्टी पाण्याचा प्रश्न असो नालीचा प्रश्न असो किंवा आता नगरपालिका पोलिस स्टेशनचा प्रश्न हे सर्वसाधारण नगर आपले नगरसेवक किंवा नगराध्यक्षही करू शकते म्हणून स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणं गरजेचं आहे आपल्या जी आपल्याला मतदारसंघात माध्यमातून त्यांना काय कायम संदेश आपल्याला मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या दर्यापूर मतदारसंघातून जनतेला निंगा मतदारसंघातल्या जनतेला दोन्ही महा नगरपालिका माझ्याकडे आहेत त्या दोन्ही नगरपालिकेतल्या जनतेना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा आमदार तुमच्यासाठी सदैव तुमच्यासोबत आहे तुम्ही त्याला कधीही हाक द्या तो तुमचा साथच देईल आणि कधीही तुम्ही जो विश्वास माझ्यावर दर्शवलेला आहे त्या विश्वासाला मी कधी तडा तडा जाऊ देणार नाही तुमच्यासाठी हा आमदार कधीही परिपूर्ण कधीही तुमच्या वेळेला धावून येणारा राहील एवढंच त्यांना मी संदेल जय हिंद जय महाराष्ट्र